आपल्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला वॅगनरचा, तर ठोकली मागून.
मामा एक मिनिट थांब.
आता काही सर्वजण रेडी होत आहे तिथं. आता बघूया आपला नेक्स्ट कसं काय प्लॅन करायचं आहे. तर गाईज आता मी आणि मामा आलेलो आहे नाश्ता करायला आणि आपल्याला नाश्त्यासाठी अंडी आणि पाव पण घ्यायचे आहेत. बघूया इथे भेटतंय का.
पुढे बघू मैदान करूया.
अं- अंडी भेटलेली आहेत आपल्याला,
किती ती? दोन कमी आहे. दुसऱ्या पिशवीत बांधतो ते फुटतील ना त्या
ब्रेड पण आहे तिथे. चलो आपण पाव घ्यायला बेकरीमध्ये, हरिनाथ बेकरी. रुपये पत्रा आहे इथे पावाचा. पन्नास पाव घेऊया आपण.
पन्नास खूप भूक लागली. पन्नास काय शंभर पण कमी पडतील.
शंभर पण कमी पडतील, पण रात्रीचं जेवण सुद्धा खूप राहिलेलं आहे, तर आपण पन्नासच घेऊन जाऊ. बुर्जी रेडी व्हायला तर टाइम लागेल, तिथपर्यंत आपण पटकन काहीतरी लाईट लाईट नाश्ता करूया. पोहे आलेले आहेत तिथे आपले, टेस्ट करून बघ. ओके. छासचा आनंद घेऊया. ते आपली बुर्जी रेडी होते आणि इकडे फ्राय तर चालूच आहे. कालपासून नुसता फ्राय चालू आहे यांचा. आणि इकडे बुर्जी, इथे तब्बल सतरा अंड्यांची बुर्जी करायला लावलेली आहे अपेक्षाने. तर गाईज इथं भांडी घासायची बारी आलेली आहे. तर इथं भांडी घासण्यासाठी आता पत्त्यांचा एक डाव करणार आहेत. ज्याचा डाव छोटा आला तो इथे भांडी घासणार आहे. आता बघूया कोणाच्या नशिबात भांडी घासायचं इथे. सर्वजण आतुर आहेत.
ए, एकेकाने दाखवतो का? आता दाखव,
हा बरोबर आहे, दाखव.
मजा येईल ना ते.
पंजा आता घेऊन ठेवतो ना नंतर.
ए, जाऊ जातो रोज इथे कर, तुला दाखव.
आया कर्मान गेला.
का कर्मात कर्मात कर्मामध्ये गेलेला आहे.
काय? त्यांच्या वरती पाहिजे बाबा.
आता माझा
याचा मोठा नाही पाहिजे याचा हे आता.
तुझ्या लागेल रे, तुझ्या लागेल.
पंजा
कलर.
चल वाचलो,
हे वाचला.
अठ्ठा गोवा
चला जिंकला.
वाशानु बबन.
ये गुल्ल्या टक्की अक्का दस्ताना तिरी तिरी जोर.
बाबा, हे का- गावात
इकडे टाक.
हा, माझी संजू.
कधी मला
हा? अरे दाखवा पंजाब आहे काय?
कापा लागला.
दोन्ही तीन चव्वा.
एक्का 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 वंटी वंटी.
माझ्या नशिबान तर तिचे
दुरी.
तुरी आले.
हे प- दाखवा ना पटकन, इथं या चालू आहे.
पाचशे आहे, पाचशे पाचशे आहे, पाचशे.
बाशाला.
दुरी जोर आहे, दुरी जोर पाचशे.
दोन्ही.
आप्पा गेले, आप्पा कर्मात गेलेले इथं.
काय हे
हा? पहिला काय?
देवा देवा.
चौवा. तिरी.
हे
राणी
आ!
चला जा.
पण आयडिया कशी आली? आता कोणा टेन्शन नाही.
एक नंबर.
वाईट काम झाला तुझा आणि माझा काम वाईट झाला.
भांडी घासायला चालले ते बऱ्या.
दुवा रे भांडी दुवा.
Like, share, subscribe.
तर चला गाईज, इथून आता आपण जाणार आहे बीचवर. आता निघतो इथनं. तर आता निघालोय आम्ही मँगो लीफ रिसॉर्टला बाय बाय करून बीचच्या दिशेने.
अरे पण मजा आली ना वैभव?
फुल फुल एकदम.
फुल एकदम मजा आली. फक्त जो रिसॉर्टचा मालक आहे तो थोडा रात्री
मादारचोद होता.
हे
अरे सॉरी.
Don't talk, शिव्या देऊ नका. खूप जण ब्लॉग बघतात आपला, लहान मुलांपासून तर वडीलधाऱ्या माणसांपर्यंत आपला
तुला आता सर्व असं बीच वर जातो ना?
हा.
ब्लॉग बघत असतात. तर जरा तुमच्या जिभेवर ताबा ठेवा. तर चला, let's go.
अरे बंद पडले काय?
कुठली?
ही जिंदल.
काय माहिती काय
चलो.
लवकरच आमचा आता गोव्याचा प्लॅन होत आहे.
सक्सेस होईल.
हा तर झालेलाच आहे सक्सेस. बघूया.
कंपनी आहे ही याची.
खूप सुंदर असा नजारा.
काय वाटतंय ना इकडं.
बॅक वॉटर नाही हो. बॅक वॉटर.
गाईज, आता पोहोचलो आम्ही काशेत बीचला.
इथं इथं नारळ पाणी आहे ना.
काशेत बीचला पोहोचलेलो आहे आपण. समोरच आपल्या बीच, काशेत बीच. संडे असल्यामुळे खूप पब्लिक आहे इथे. ते आता आपण एन्जॉय करणार.
जरा नारळ पाण्याचा नारळ पाणी घेऊया आपण. नारळ पाणीवाला. आणि इकडे आपला डाव पण बसलेला आहे पत्त्यांचा. जेवण बनवायला दिलाय आपण आणि इथे आता डाव बसलाय. चाललोय बीच कडे. खूप ऊन आहे इकडे, पब्लिक सुद्धा खूप आहे. बनाना राईड वगैरे आलेले आहेत. एक माकड पळाला, हा इथेच आहे. चिप्सचा पॅकेट दिला त्याला आपण, तो गेला घेऊन. चढला चढला, तो वर जाऊन तो खाणार. फोडला पण त्याने आणि खायला सुरुवात. चिप्सचा पॅकेट दिला डायरेक्ट वरती घेऊन. मग
इथं अक्षरशः उसणं पण नाही राहिलेलं माझ्याकडे. खरी सांग तुम्हाला, परिस्थिती अशी झाली ना.
हा बघा आमचा लहान मुलगा इथे झोपलाय.
खाटू श्यामचा गाणे ऐकून शिवाय.
हे आधी मामान सांगितलं व्हिडिओ
वैभव मग चष्मा घाला तुझा.
चला काय जे इकडे क्रिकेट खेळतायत. आणि आपलं जेवण पण आलेलं आहे, जेवून घेऊया आणि जाऊया बीचवर आंघोळ करायला.
तर अलिबागला आम्ही जेवण बनवायला दिलेला, तर याच्यात नारळाची कवटी टाकली.
तुम्ही टाकले काय? म- नाही नाही मी काढते, शिजत नाही.
नारळाची कवटी टाकायची कारण की लवकर मटण शिजतंय. आम्हाला माहीत झाला, तुम्ही पण घरी करू, घरी शिजला नाही लगेच ट्राय करा.
तुम्ही पण ट्राय करून बघा.
आता आम्ही जेवण वगैरे करून बीचवर आंघोळ करायला चाललेलो आहे. तर चला,
चलो.
चा व्ह्यू व्ह्यू बघा किती
नाही.
चल, तुझी व्हिडिओ बनवायची आहे,
भारी आहे. दुपारी खूप ऊन होता इथं.
व्हिडिओ बनवायची जरा.
खूप सुंदर असा व्ह्यू.
त्यांना होते ना महिला मंडळ
त्यांना अर्धा तास लागला अजून.
हे दुबईचा डेझर्ट डेझर्ट सफारी, त्याचा आनंद आता आम्ही घेतोय.
बंटी कसा बसलोय.
फुल एन्जॉय अलिबाग.
ए, लाटत नाहीये.
तर गाईज आताच आम्ही बीचवरून आंघोळ वगैरे करून आलोय, फ्रेश वगैरे झालो आणि आता लेमन टी मागवले, त्याचा आनंद घेतात सर्वजण. अजून आम्ही अलिबागमध्येच आहेत. साडेसात वाजल्यात, फुल अंधार झालाय तरीही.
भेटला भेटला भेटलेला आहे.
लेमन टीचा आस्वाद घेताना
मावशी आपल्याकडे ठेवून दे.
फॉलो करा, सबस्क्राईब करा.
हा गाईज इथनं आता निघालोय आम्ही घरच्या दिशेने
मजा आली का म्हणलं तुम्हाला सगळ्यांना?
निघालोय. सात वाजता निघालो, किती वाजता घरी जायला बघूया आता आपण.
पण कुठं पण गेला ना तर तुला
तर गाईज आम्ही पान खाण्यासाठी आलोय आता पुन्हा एकदा अलिबाग मध्ये. खूप फेमस पान भेटतं इथे.
स्पेशल बदाम चॉकलेट, स्पेशल बदाम चॉकलेट एक दोन द्या. तुला तो पाहिजे का सतराशे वाला?
कुठं आहे तो?
तो नको, तो नको, तो
हे बघा, पाचशे रुपयापासून पान चालू आहे तिकडे, सतराशे दोन हजार पर्यंत.
दोन सांगू तुला काय सांगू?
सतराशे रुपये पानाची प्राइस आहे.
दोन स्पेशल मँगो, दोन स्पेशल बदाम चॉकलेट.
माणसं पण आलेत, कोण कुठे ठेवणार
एक एक पान इथे इथेही खाल्ला आणि एक एक पान आम्ही पार्सलही घेतलाय. तेवढे खूप चांगले पान आहे तिथं. आपल्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला वॅगनरचा, तर ठोकली मागून.
आउट साईडला तिकडून रॉंग साईडने.
ना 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 रॉंग साईड नाही, रॉंग साईड नाही.
नाही ते दे पण आहे बरोबर.
भरून दे. हा. बाकी जाऊ दे सगळं.
अरे डायरेक्ट आम्ही पुढे गेलो ना, आम्हाला वाटलं काच बी फुटल्या काय गाडी.
हँडब्रेक लावलं ना, गाडी डायरेक्ट पुढे गेली.
बरं आणला करेन मी.
थांब माझ्यावाले.
थांब ना, हे पण हे बघ.
बघ ना, आपण तुटला.
हा ना?
नाही थांब मामा, एक मिनिट थांब. स्टेपनी आहे का गाडीचं?
हॅलो हॅलो.
स्टेपनी आहे ना? स्टेपनी आहे ना? हा, स्टेपनी काढ.
तर गाईज, आमचा स्टार्टर आलेला आहे ते चना कोळीवाडा. आता आनंद घेतात सर्वजण. पापड सुद्धा आलेला आहे,
तुम्ही या आधीच सांगतो.
पापडाचाही आनंद घ्या. चिकनची डिश आलेली आहे इथे.
इथला फेमस आहे बोलतो.
इथं पूर्ण आपण गावठी कोंबडा घेतलेला आहे एक.
गाई
एकदम प्रॉपर.
हे कोंबडा अक्का नाही वाटत.
पाहून दिले.
तर आताच काही आम्ही जेवण वगैरे करून घरच्या दिशेने निघणार आहेत. तर हा ब्लॉग इथेच एंड करतोय.
तुम्ही आता कुठून पडघ्यावरून चालणार आहे इकडनं?
सर्वांनी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच नवीन लोकेशन आणि नवीन ब्लॉग घेऊन येतोय. Bye bye. तर गाईज, फायनली सात तासानंतर आम्ही पोचलोय. अडीच वाजलेले आहेत आणि आम्ही पोचलोय आता शेलारपाडा.
अरे तुझा अजून संपला नाही का?
खोलाला.